नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, Panchtatva Ayurvedमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पावसाळा संपून हिवाळा सुरू झाला आहे. हिवाळ्यामध्ये थंडीचं प्रमाणही वाढलेलं आहे. आयुर्वेदामध्ये हिवाळा म्हणजे हेमंत आणि शिशिर ऋतू होय. ह्या हेमंत आणि शिशिर ऋतूमध्ये निसर्गामध्ये काय बदल होतात आणि त्यानुसार आपल्या शरीरामध्ये काय बदल होतात ते आपण आज जाणून घेणार आहोत. योग्य माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिना म्हणजे शरद ऋतू, या ऋतूमध्ये निसर्गामध्ये उष्णतेचं प्रमाण खूप वाढलेलं असतं. हेमंत ऋतूमध्ये ही वाढलेली उष्णता कमी होते आणि थंडी पडायला सुरुवात होते. निसर्गाप्रमाणेच मनुष्य शरीरामध्ये सुद्धा सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये पित्तदोष हा वाढलेला असतो. हेमंत ऋतूमध्ये हा वाढलेला पित्तदोष हा नैसर्गिकरित्या कमी होतो आणि कफदोष हा संचित होतो. या ऋतूमध्ये शरीरा या ऋतूमध्ये निसर्गामध्ये रुक्षता जास्त प्रमाणामध्ये होते. त्याचबरोबर मनुष्य शरीरामध्येही रुक्षतेचं प्रमाण हे वाढतं. त्यामुळे हातापायांना भेगा पडतात, स्किन ड्राय होते, त्याचबरोबर केस गळण्याचं प्रमाणही वाढतं, स्प्लिट एंड्स केसांमध्ये जास्त प्रमाणामध्ये होतात. हेमंत ऋतू हा सर्व प्राण्यांसाठी आणि वनस्पतींसाठी सुद्धा अतिशय अनुकूल असा ऋतू असतो. मनुष्यालाही या ऋतूमध्ये बल हे सर्वाधिक असतं. त्यामुळे एखादा पदार्थ जरी पचायला खूप जड असला, तो एरवी त्या व्यक्तीला पचत नसला तरी हिवाळ्यामध्ये त्याचं सेवन केलं तर तो सहज पचतो. म्हणजेच या काळामध्ये अग्नी हाही अतिशय चांगला असतो. मनुष्य शरीरामध्ये हिवाळ्यामध्ये बल हे सर्वाधिक जास्त असतं. त्यानंतर उन्हाळ्यामध्ये ते थोडं कमी होतं आणि पावसाळ्यामध्ये सर्वात कमी असतं. त्यामुळे जर आपल्याला व्यायाम करायला सुरुवात करायचं असेल किंवा व्यायामाची सवय जर आपल्याला लावायची असेल तर त्यासाठी हिवाळा हा सर्वात चांगला ऋतू आहे. हिवाळ्यामध्ये थंडीचं प्रमाण हे जास्त असतं. त्यामुळे आपला जाठराग्नी जो आहे म्हणजेच आपल्या शरीरातील जो अग्नी आहे हा जास्त प्रज्वलित झालेला असतो. हिवाळ्यामध्ये जठराग्नी हा सर्वात जास्त चांगला असतो. त्यामुळे या ऋतूमध्ये आपण जठराग्नीला योग्य वेळी आणि योग्य असा आहार दिला पाहिजे. जर आपण योग्य वेळी आणि योग्य असा आहार घेतला नाही तर त्याच्या परिणामस्वरूप जाठराग्नी हा आपल्या धातूंचंही पचन करू शकतो आणि त्यामुळे विविध व्याधीही उत्पन्न होऊ शकतात. त्यामुळे हिवाळ्यामध्ये वेळच्या वेळी आणि योग्य प्रमाणामध्ये आहार घेणं हे खूप गरजेचं असतं. आपल्याला वजन कमी करायचं आहे किंवा इतर काही कारणामुळे आहार कमी घेणं हे हिवाळ्यामध्ये योग्य नाही. हिवाळ्यामध्ये आपण जड अन्नपदार्थ सहज पचवू शकतो.
त्यामुळे उडीद, तीळ अशा प्रकारचे जे अन्नपदार्थ आहेत त्यांचा आपल्या आहारामध्ये जरूर समावेश करावा. हिवाळ्यामध्ये शरीरामध्ये जी रुक्षता आलेली असते ती कमी होण्यासाठी आपल्या आहारामध्ये स्निग्ध अशा पदार्थांचा समावेश करावा. म्हणजेच आपण दर जेवणामध्ये तुपाचा वापर करू शकतो. उदाहरणार्थ पोळीला लावून किंवा भाकरीला लावून आपण तूप घेऊ शकतो. भातावर, वरणामध्ये तूप मिक्स करून आपण घेऊ शकतो. पोटातून ज्या पद्धतीने आपल्याला स्निग्ध पदार्थ घ्यायचे आहेत तसेच आपली त्वचा हीही कोरडी होते. त्वचेचा कोरडेपणा कमी व्हावा यासाठी आपण अभ्यंग म्हणजे तेल लावून मालिश करणं हे नियमित करावं. अभ्यंग करण्यासाठी तुम्ही साधं तिळाचं तेल किंवा एरंड तेलही वापरू शकता किंवा क्षीरबला तेल, नारायण तेल यासारख्या तेलांचाही तुम्ही वापर करू शकता. मसाजसाठी आपल्याला जे तेल वापरायचं आहे ते हलकंसं कोमट करून घ्यायचं आहे आणि मग त्याने मसाज करायची आहे. मसाज ही शक्यतो आंघोळ करण्यापूर्वी अर्धा तास तरी जरूर करावी. आपल्याला जर रोज मसाज करणं शक्य होत नसेल तर निदान तळपायांना तरी आपण रोज तेल लावून मालिश केली पाहिजे. हिवाळ्यामध्ये त्वचा कोरडी होते आणि ती काळवंडते, त्यामुळे तेल लावून रोज जर आपण मसाज केला तर त्वचेचा वर्ण सुधारण्यामध्ये मदत होते. त्वचा ही सतेज आणि मुलायम राहते. वारंवार अंग खाजवण्याचा जो त्रास होतो तोही होत नाही. त्यामुळे नियमित स्वरूपामध्ये तेल लावून मालिश जरूर करावी. हिवाळ्यामध्ये केस हे कोरडे होतात, त्यामुळे त्यांचं तुटण्याचं आणि गळण्याचं प्रमाण हे जास्त होतं. स्काल्प म्हणजे आपल्या केसांच्या मुळाशी असणारी जी त्वचा आहे तिथेही रुक्षताही जास्त प्रमाणामध्ये वाढते. त्यामुळे आठवड्यातून कमीत कमी दोनदा ते तीनदा तुम्ही केसांच्या मुळांना तेल कोमट करून लावायचं आहे. शक्यतो हिवाळ्यामध्ये खोबऱ्याच्या तेलाचा वापर करू नये. तुम्ही तीळ तेलाचा वापर केसांना मसाज करण्यासाठी करू शकता. तीळ तेल हे उष्ण आहे आणि स्निग्ध आहे, त्यामुळे हिवाळ्यामध्ये जो कोरडेपणा आलेला आहे तो कमी होतो आणि केस गळण्याचं प्रमाण कमी होतं. हिवाळ्यामध्ये श्वसनाशी संबंधित किंवा इतरही वेगळ्या प्रकारचे इन्फेक्शन जे हवेमार्फत होतात ते होऊ नयेत यासाठी धूपन ही चिकित्सा सांगण्यात आलेली आहे. तर धूपन करायचं म्हणजे काय, तर पूर्वीच्या काळी वेगवेगळ्या प्रकारच्या औषधी वनस्पतींचा धूर घरामध्ये केला जायचा, त्याच्यामुळे घरामधील हवा शुद्ध व्हायची, त्यामुळे घरामध्ये असणारे जे जंतू आहेत ते नष्ट होतात आणि त्यामुळे इन्फेक्शनचं प्रमाण कमी होतं. परंतु सध्याच्या काळामध्ये धूपन चिकित्सा ही फक्त डिलिव्हरी झाल्यानंतरच केली जाते. परंतु आपण हळद, गुग्गुळ, त्याचबरोबर कापूर, कडुनिंब यासारख्या वेगवेगळ्या औषधी वनस्पती आहेत त्यांचा जर धूर घरामध्ये थोडा वेळ जर रोज केला तर त्यामुळे आपल्या घरातील हवा शुद्ध राहायला नक्कीच मदत होईल आणि वारंवार होणारी सर्दी किंवा वेगवेगळ्या प्रकारचे श्वसनाशी संबंधित जे विकार आहेत ते नक्कीच कमी होतील. हिवाळ्यामध्ये शिरप्रदेशी असणाऱ्या अवयवांचं आरोग्य टिकवण्यासाठी आणि केसांचंही आरोग्य टिकवण्यासाठी आपण नस्य ही चिकित्सा करू शकतो. नस्य करण्यासाठी आपण साजूक तुपाचा वापर करू शकतो. साजूक तूप प्रत्येक नाकपुडीमध्ये दोन दोन थेंब हे सकाळी उठल्यानंतर किंवा रात्री झोपण्यापूर्वी टाकायचे आहे. हे हे साजूक तुपाचे थेंब नाकामध्ये टाकल्यानंतर चेहऱ्यावर हलकीशी मसाज करायची आहे आणि घशामध्ये जर तूप आलं असेल तर ते थुंकून टाकायचं आणि त्यानंतर तुम्ही एक कप गरम पाणी पिऊ शकता किंवा गरम पाण्याने गुळण्या करू शकता, जेणेकरून घशामध्ये जे तूप आलेलं आहे ते निघून जाईल. हिवाळ्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट जर कोणती असेल तर भुकेच्या वेगाचं धारण करायचं नाही. म्हणजे काय, जेव्हा तुम्हाला भूक लागली असेल तेव्हा तुम्ही जेवण करायचं आहे किंवा जेवण तुमच्याजवळ अवेलेबल नसेल, तुम्ही बाहेर कामामध्ये आहात, अशा वेळेस तुम्ही काहीतरी समजा ड्रायफ्रूट असतील किंवा इतर काही पदार्थ जो हेल्दी असेल असा कोणताही पदार्थ तुम्ही त्यावेळी खायचा आहे. भुकेच्या वेगाचं धारण केलं म्हणजेच भूक लागल्यानंतरही जर तुम्ही जेवण केलं नाही तर आपला जो जाठर अग्नी आहे तो हिवाळ्यामध्ये अगोदरच जास्त प्रज्वलित झालेला असल्यामुळे जर त्याला अन्न मिळालं नाही तर तो आपल्या धातूंचं पचन करू शकतो आणि त्याच्यामुळे आपल्याला विविध व्याधी उत्पन्न होऊ शकतात. त्यामुळं भुकेच्या वेगाचं धारण न करणं ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. थोडक्यात म्हटलं तर हिवाळ्यामध्ये निसर्गाप्रमाणेच शरीरामध्येही रुक्षता आलेली असते. ही रुक्षता कमी करण्यासाठी आपण गुरु आणि स्निग्ध असा आहार सेवन करायचा असतो. हा आहार योग्य वेळी जरूर सेवन करायचा आहे. भुकेच्या वेगाचं शक्यतो धारण करायचं नाही. व्यायाम करण्यासाठी हिवाळा हा सर्वात उत्तम असा ऋतू आहे. आपलं आरोग्य टिकवण्यासाठी अभ्यंग करणं, नस्य करणं आणि धूपन करणं या गोष्टी हे आपण नियमित स्वरूपात केल्या पाहिजे. आशा आहे आजच्या या व्हिडिओमुळे हिवाळ्यातील ऋतुचर्या कशी ठेवावी हे तुम्हाला नक्कीच समजलं असेल. त्यामुळे हिवाळा हा तुम्हाला नक्कीच आरोग्यदायी असा जाईल. धन्यवाद.